बोलणार नाही परंतु तुम्ही गाभीर जाऊ नका तुम्ही गाभीर आजपासून तयार लागा एवढी विनंती करणार प्रत्येक गावातून मागच्या वेळेपेक्षा जादा मी आपला आला पाहिजे ही खबरदारी तुम्ही घ्या एवढी आपल्याला विनंती करतो आणि मी सगळेच लोक संभ्रमात असतील वेगळे माझ्याकडे बरीच लोकं भेटावी होतात म्हणून मी आज सांगतो की आपला आपल्या विचाराचा बाबू अण्णाच्या विचारांना प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार हा यशवंत मानेच आहे त्यामुळे आपला उमेदवार हा यशवंत मानेच असतील त्याची <laughs> आपण सगळ्यांनी काम करायचं आहे एक गाव मायन कधी गेलं नाही पाहिजे कधी यशवंत मानेनं कुठल्या गावाला मत कमी पडले म्हणून त्याला काम दिलं नाही आता एक गाव मला दाखवून द्या आमच्या तालुक्यातलं एक गाव आहे मी त्यांनी ते बरोबर आहे कारण त्यांनी अंधरपेक्षा बाकीच्या गावाला जास्त निधी देण्याचं काम केलं कारण पूर्वी मी आमदार असल्यामुळे थोडं आमच्याकडचं कामं झालेली सुरू केली त्यामुळं तरी हा प्रथम तुम्ही ते कामाला लागावं एवढी मी विनंती करतो बावीस थानावर गेल्यावर चव्वेच्या स्थानाचं मतदान प्रकारला दिलं तर उतराई झाली आता मी समजणार आहे एवढं लक्षात ठेवा पुढे एकदा आपण सगळे जर आला सगळे एवढे जुनी माणसाने आणि माणसाने माणसांनी त्यामुळे सगळ्यांना दिसतो आपला अल्पोपवास घ्यावा अल्पोपवा म्हणजे जेवण आहे भोजन आहे कस्करी मालकांचंही भोजन आहे आणि नानाबाई माझं तुमचंही भोजन आहे दोन्ही प्रकारचं भोजन या ठिकाणी घेतलं आहे आपण सगळ्यांनी बोर्डात अकमाद घ्यावा आणि आजपासून कामाला लागून ज्या दिवशी उमेदवार ज्या दिवशी मतदानाच त्या दिवशी आपल्या गावातून आपल्या विसरतील मतदान जास्त द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे प्रोशतो धन्यवाद